तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
महाराष्ट्राची अस्मिता राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांचा स्मृतिदिन 17 जून रोजी असून यानिमित्त सिंदखेड राजा येथील जन्मस्थळ ते स्मृतीस्थळ पाचाड, जिल्हा रायगड अशी अभिवादन यात्रा सिंदखेड राजा येथून राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून आज निघाली आहे. ही यात्रा सतत 3 दिवस प्रवास करत 17 जूनला रायगड येथे पोहोचणार आहे. या अभिवादन यात्रेचे हे चौथे वर्ष असून महाराष्ट्रातील यावर्षी मोठ्या प्रमाणात जिजाऊ भक्त तसेच शिवभक्त सहभागी होणार आहेत. यात्रा पाचाड येथे पोहोचल्यावर जिजाऊ मासाहेबांच्या समाधीला सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील पवित्र जलाने अभिषेक करून विधिवत पूजन करण्यात येणार आहे. पंढरपूरला ज्या पद्धतीने भाविक जातात त्याच पद्धतीने जिजाऊ भक्तांनी पाचाडला यावे असे आवाहनही आयोजकांच्या वतीने करण्यात आले. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, सिंदखेड राजा.
इथे सिंदखेड राजा शहराच्या वतीनं ला जिजाऊ यात्रा, जिजाऊ रथ घेऊन जिजाऊ सालाबादाप्रमाणे आपले राजे लखुजीराव जाधव जिजाऊची रथयात्रा पाचाडला घेऊन जात असतात.
अशा शिवरायाला ज्या जिजाऊ मासाहेबांना घडवलं, अशा जिजाऊ मासाहेबांचं हे सिंदखेड राजा जन्मस्थळ आणि आज 17 तारखेला जिजाऊ मासाहेबांची पुण्यतिथी सबंध महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून येथील राजे लोकांनीसुद्धा काल भागवत राजे जाधव यांनीसुद्धा इथून एक रथयात्रा पाचाडपर्यंत, रायगडापर्यंत काढली. आज या व याचे वंशज आदरणीय शिवाजी राजे जाधव यांनीसुद्धा आज जन्मस्थळ ते पुण्यस्थळापर्यंत ही रथयात्रेचं, अभिवादन यात्रेचं आयोजन केलं. निश्चितपणे यांच्या माध्यमातून जिजाऊ मासाहेबांचे विचार हे घरोघरी पोहोचवण्यास त्या ठिकाणी सहकार्य होणार आहे. या निमित्तानं मी राजे शिवाजी राजे जाधव यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या या यात्रेस शुभेच्छा व्यक्त करतो.
जन्मस्थळ ते स्मृतीस्थळची अभियान यात्रा निघते, काय नेमकं याचं वैशिष्ट्य आहे, काय असतं?
17 जून ही राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचा पुण्यतिथीचा दिवस असतो आणि गेल्या कित्येक वर्षापासून मी रायगड पाचाड येथे मासाहेबांच्या समाधीवर जात असतो. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर एक शल्य असायचं की जिजाऊ जन्मोत्सवाला लाखो लोक या ठिकाणी हजर असतात, परंतु स्मृती दिनाच्या दिवशी त्या ठिकाणी 17 जूनला अति अल्प लोक त्या ठिकाणी असायचे. आणि मग त्यामुळे असं वाटायचं की आपण इथनं जाऊन, माहेरवरून जाऊन त्यांची त्या ठिकाणी आपण पुण्यतिथी साजरी केली पाहिजे. आणि हे करत असताना एक आयडिया अशी आली की जिजामाता जन्मस्थळ ते समाधीस्थळ म्हणजे स्मृतीस्थळ या ठिकाणी आपण अभिवादन यात्रा घेऊन गेली पाहिजे. म्हणून मागच्या 4 वर्षापूर्वी आम्ही अशा 12 गाड्यावर सुरू केलेली ही यात्रा साधारणपणे फक्त बुलढाणा जिल्हा आणि मला वाटतं संभाजीनगर जिल्ह्याचेच मंडळी त्यावेळेस आमच्यासोबत होते, परंतु आज जवळपास 22 जिल्ह्यांचे लोक या ठिकाणी सहभागी होत आहेत. आणि जिजाऊ मासाहेबांचं समाधीस्थळ बऱ्याच लोकांना पाचाड हे माहिती नाही आणि जिजाऊ मासाहेबांचे विचार हे काही सांगण्याची गरज नाही, कारण ते सर्वांमध्ये रुजलेले आहेत. परंतु जन्मस्थळ जसं लोकांना माहिती झालं त्याच पद्धतीने पाचाडचं स्मृतीस्थळ सुद्धा लोकांना माहिती झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्मृतिदिनाच्या दिवशी सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणावर जनतेनं अभिवादन केलं पाहिजे किंवा वर्षभरामध्ये सुद्धा लोकांनी ज्यावेळेस पर्यटक त्या ठिकाणी जातात त्यावेळेस त्यांनी त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे, असा एक हेतू ठेवून आमच्या या माहेरवरून आम्ही यात्रा गेल्या 4 वर्षापूर्वी सुरू केली आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ही यात्रा खऱ्या अर्थानं आज आता नावारूपाला येते. मी खास करून आमच्या माता भगिनी असतील, आमच्या महाराष्ट्रातील तमाम बांधव असतील की जे सर्वजण आपल्या या पाण्या पावसाच्या दिवसामध्ये, पेरणीच्या दिवसामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमासाठी हजेरी लावतात आणि जिजाऊ मासाहेबांचे विचार जनतेमध्ये या ठिकाणी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत असतात. मी त्यांचं आमच्या या सिंदखेड राजा येथील राजा जाधव परिवाराच्या वतीनं, आमच्या सिंदखेड राजावासी नगरीच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.